डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे भावी मुख्यमंत्री पदाचा दावा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये तेवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका आहे भावी मुख्यमंत्री पदाचा दावा. भावी मुख्यमंत्री नावाचे पिल्लू आजकाल जोरात उडते आहे. भावी मुख्यमंत्री नावाचे पिल्लू आजकाल जोरात उडते आहे. भावी मुख्यमंत्र्यांच्या यादीमध्ये रोज नव्याने भर पडते आहे. भावी मुख्यमंत्र्यांच्या यादीमध्ये रोज नव्याने भर पडते आहे. रोज नव्याने भर पडते आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. भावी मुख्यमंत्री नावाचे पिल्लू, भावी मुख्यमंत्री नावाचे पिल्लू आजकाल जोरात उडते आहे. भावी मुख्यमंत्री नावाचे पिल्लू आजकाल जोरात उडते आहे. भावी मुख्यमंत्र्यांच्या यादीमध्ये रोज नव्याने भर पडते आहे. भावी मुख्यमंत्र्यांच्या यादीमध्ये रोज नव्याने भर पडते आहे. रोज नव्याने भर पडते आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कुणाचा निष्ठा दर्शनासाठी आटापिटा, ही भर पडण्यामागचं कारण. कुणाचा निष्ठा दर्शनासाठी आटापिटा, कुणाचा निष्ठा दर्शनासाठी आटापिटा तर कुणाचा दबावासाठी रेटा आहे. भावी मुख्यमंत्र्यांच्या यादीमध्ये रोज नव्याने भर का पडते आहे हे सांगणारं दुसरं कडवं. कुणाचा निष्ठा दर्शनासाठी आटापिटा, कुणाचा निष्ठा दर्शनासाठी आटापिटा तर कुणाचा दबावासाठी रेटा आहे. ज्यांनी बांधले गुडघ्याला बाशिंग त्यांच्या समर्थकांना कुठे तोटा आहे. ज्यांनी बांधले गुडघ्याला बाशिंग त्यांच्या समर्थकांना कुठे तोटा आहे. त्यांच्या समर्थकांना कुठे तोटा आहे. सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. कुणाचा निष्ठा दर्शनासाठी आटापिटा तर कुणाचा दबावासाठी रेटा आहे.
कुणाचा निष्ठा दर्शनासाठी आटापिटा तर कुणाचा दबावासाठी रेटा आहे. ज्यांनी बांधले गुडघ्याला बाशिंग त्यांच्या समर्थकांना कुठे तोटा आहे. ज्यांनी बांधले गुडघ्याला बाशिंग त्यांच्या समर्थकांना कुठे तोटा आहे. त्यांच्या समर्थकांना कुठे तोटा आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं, शेवटचं आणि तिसरं कडवं. कुणाच्या पोटात वळवळ आहे, कुणाच्या पोटात वळवळ आहे, कुणाच्या गोटात खळबळ आहे. कुणाच्या पोटात वळवळ आहे, कुणाच्या गोटात खळबळ आहे, कुणाच्या जखमेवरची खपली निघून, कुणाच्या जखमेवरची खपली निघून पुन्हा तिथेही नवी भळभळ आहे, पुन्हा तिथेही नवी भळभळ आहे, पुन्हा तिथेच नवी भळभळ आहे, पुन्हा तिथेच नवी भळभळ आहे. सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. कुणाच्या पोटात वळवळ आहे, कुणाच्या गोटात खळबळ आहे. कुणाच्या पोटात वळवळ आहे, कुणाच्या गोटात खळबळ आहे, कुणाच्या जखमेची खपली निघून पुन्हा तिथेही नवी भळभळ आहे. कुणाच्या जखमेची खपली निघून पुन्हा तिथेही नवी भळभळ आहे, पुन्हा तिथेही नवी भळभळ आहे, पुन्हा तिथेही नवी भळभळ आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं भावी मुख्यमंत्री पदाचा दावा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.